नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग एक मध्ये मीनाताई जैन यांच्या रॅलीने विजयाची चाहूल. आज दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक मध्ये आज सौ. मीनाताई विनोद जैन यांच्या प्रचार रॅलीने जबरदस्त उत्साह निर्माण केला. रॅलीत महिलांपासून युवकांपर्यंत सर्व समाजघटकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. मीनाताई निश्चितच निवडून येणार, कार्यकर्त्यांचा ठाम दावा. रॅलीदरम्यान कार्यकर्त्यांमध्ये एकच सूर ऐकू आला. यंदा प्रभाग एक मध्ये मीनाताईंचीच निवड होणार, हे निश्चित. कार्यकर्त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले की, मीनाताईला विजय मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जनतेचा वाढता पाठिंबा, विजयाची हवा स्पष्ट. स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सध्याची परिस्थिती पाहता प्रभाग क्रमांक एक मध्ये मीनाबाईंचे विजयी चित्र अधिक ठळकपणे दिसत आहे. घराघरात होत असलेला संपर्क, लोकांच्या समस्या जाणून त्यावर दिलेल्या तत्पर प्रतिसादामुळे जनतेचा कल दिवसेंदिवस मीनाताईंकडे झुकत असल्याचे स्पष्ट दिसून येते. रॅलीची वैशिष्ट्ये: एक. सर्व समाजघटकांचा उत्साहपूर्ण सहभाग. दोन. मीनाताईंच्या नेतृत्वावरील भक्कम विश्वास. तीन. रॅलीनेच विजयाची हवा निर्माण. चार. प्रभाग एक मध्ये मीनाताईंचे नाव सर्वत्र चर्चेत. पाच. जनतेचा सूर, मीनाबाई नक्कीच जिंकणार, अनेक नागरिकांनी रॅलीत सांगितले. मीनाताई नेहमी मदतीला धावून येतात. प्रभागाच्या विकासासाठी त्या योग्य नेत्या आहेत. या रॅलीच्या वेळी उपस्थित सर्वे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गुटचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीनाताईंना सर्वांचे आभार मानले.